दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
दहिटणे बक्षी हिप्परगा रोड, तालुका उत्तर सोलापूर येथे महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थातच म्हाडा आणि राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण संस्थेच्या संयुक्त विद्यमानं वनमहोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात साजरा करण्यात आला. या हरित उपक्रमाचं उद्घाटन म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल, इमारत दुरुस्ती आणि फेररचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आणि आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमाद्वारे हरित सोलापूरचं स्वप्न साकार करण्यासाठी बाराशे रोपांची लागवड केली गेली. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा ठरला. तसंच या प्रकल्पामध्ये राहण्यास येणाऱ्या नागरिकांशी संजीव जयस्वाल आणि आमदार विजय देशमुख यांनी संवाद साधून त्यांच्या गरजा आणि अपेक्षा जाणून घेतल्या. यामध्ये community hall, e library, garden आणि ओपन जिम करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले. याप्रसंगी म्हाडाचे मुख्य अभियंता सुनील ननवरे, वित्त नियंत्रक अजयसिंह पवार, उपअभियंता मिलिंद अटकळे, पंधे इन्फ्राकॉनचे अंकुर पंधे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माजी नगरसेवक अमर पुदाले, ज्ञानेश्वर कारभारी, संजय कणके, पंकज काटकर, सुभाष पवार, राजेश दिड्डी, मेहुल मुळे, सिद्धाराम महिंद्रकर, अमोल काटकर आदी यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.